करमाळ्याला 2 दिवसाचा मुक्काम होता, तर तो 2 दिवसाचा मुक्काम आमच्या दिंडीचा यासाठी राहतो की एकादशीच्या दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये दर्शन होणं शक्यच नाही आहे. तर मग करमाळ्याच्या मुक्कामाच्या वेळेस गाड्यांमध्ये सगळेजण येतात एक दिवशी आणि सगळे पंढरपूरला येऊन दर्शन घेऊन जातात. आता आम्ही पण आलेलो आहे. आता मस्त पहाटे पहाटे पोहोचलेलो आहे. रात्री 1:30ला उठलो होतो, 3ला निघालो, आता इथे पोहोचलो आहे. 100 किलोमीटरचं अंतर होतं, तर आता इथे पोहोचलो आणि आता दर्शन घ्यायचे. आता जेव्हा नदीवरून मी मंदिराकडे गेलो, मंदिराकडे डायरेक्टमध्ये नाही गेलो, कळसाचं दर्शन घेतलं, कारण मला पंढरपूर पण फिरायचं होतं. तर मग ते फिरून झालं आणि मला नंतर आठवलं की मला एक पांढरा सदरा आणि वारकरी टोपी घ्यायची आहे, कारण मी ती घरून आणायची विसरलो आहे. आधी पण एकदा पाहिजे होती, पण मग ती घेता नाही आली. तर मग बघतो कुठे घ्यायची कुठे घ्यायची, म्हटलं मग घ्यायची तर पंढरपूर काय वाईट आहे, पंढरपूरच तर मेन आहे. मग आता ती घेतली आणि आता निघालो आहे. झाले दादा यार 1:30 वाजले आणि हे अजून पण नाही आलेले आहेत. आता लागली भूक, काहीतरी खायला जावं लागेल. काय वाटतं कधी येतील वारकरी?
आपले वारकरी आता अर्ध्या एक तासात यायला पाहिजे.
कधी गेलेले आणि
आता ते 7 वाजता बारीला लागलेले.
आता वाजलाय 1:30.
हो, तरी 2:30-3 वाजेपर्यंत यायला पाहिजे.
1:30 वाजलाय, आमच्याकडचं पाणी पण संपलंय. आता ते म्हणताय की 2:30 पर्यंत तरी यायला पाहिजे त्यांनी, तर बघू. पण आता काहीतरी खायला आणि थोडासा नाश्ता असला म्हणजे थोडीशी पोटाची अग्नी थोडीशी शांत होईल, ती घेऊन येतो. जय हरी माऊली. थंड पाणी आहे, 2 पाणी बॉटल. माऊली ते नाश्त्याला काय आहे का पार्सल घेता येईल? साबण आपला समोसा वगैरे समोर आहे. अजून एकदा ना पाणी बॉटल किती? कॅमेरासमोर कॅमेरा करून चालू करून बोलत होतो ना, तर एक दादा भेटले, त्यांनी विचारलं ब्लॉगर आहे का म्हणून. म्हटलं सांगून दिलं Aniket Kahane करून इंस्टाग्रामवर पण आहे, यूट्यूबवर पण आहे, बघा म्हटलं. पाणी बॉटल तर मिळालं. आता तिथे ना अननस आहे, थोडेसे अननस घेऊ. घ्या जरा पाणी बॉटल घ्या.
पंढरपूरमधून निघालो, आता अजून 1.5 तास करमाळ्याला जायला. आता बरेच लोक म्हणतील की पंढरपूरमध्ये गेला दर्शनासाठी पण मंदिरात जाऊन दर्शन नाही घेतलं, पण माझं असंच आहे आणि आपणच म्हणतो की देव सगळीकडे आहे, त्यामुळे मला इतकं काही वाटलं नाही. आणि पंढरपूरमध्ये फिरून मला जो आनंद मिळाला त्यामुळे माझा दिवस एकदम मस्त गेला.